नमस्कार, मी ज्योती आपल्या ज्योती पटेकर किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण एक नॉनव्हेज रेसिपी करणार आहोत, तर ती आहे बन पराठा आणि सुक्कं चिकन. तर बन पराठा करण्यासाठी काय काय टिप्स लागतात त्यासुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. आणि सुक्कं चिकन तर आपण नेहमी करतो, अगदी त्याप्रमाणे केलेलं आहे, परंतु अगदी स्पेशल केलेलं आहे. तर इथे आपल्याला अगोदर जे बन पराठ्याचं पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि किंचितसं आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे यामध्ये. तर मी इथे अगदी चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला ह्या पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हे म्हणजे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर मी इथे हे सगळे जिन्नस आहेत ते मिक्स केलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे मी 150 ग्राम असं दही घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी. आणि दही जास्त आंबटसुद्धा नाही आहे किंवा जास्त गोडसुद्धा नाही आहे, तर अगदी हलकंसं आंबट असं दही घेतलेलं आहे. तर आता हे छान असं या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपल्याला इथे दूध लागणार आहे. तर दूध मी इथे 1 कप घेतलेलं आहे. तर थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ अगदी अंदाज घेत घेत मळायचं आहे. तर जास्त सैलसुद्धा मळायचं नाही आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे थोडंसं कोमट पाणी घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. मी इथे कोमट असं दूध घेतलेलं, म्हणजे हलकं असं जे गरम असतं ना ते दूध घेतलेलं आहे. तर दुधामुळे काय होतं, हे पीठ अगदी छान असं मऊ होतं, त्यामुळे मी दूध घातलेलं आहे. आता पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. आता ह्याला अगदी थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि पुन्हा एकदा छान असं एकदम मळून घ्यायचं आहे आणि अगदी मऊ करायचा आहे हा गोळा आपल्याला, कारण हा गोळा आपण 1 ते 2 तासासाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर जास्तसुद्धा आपल्याला हे पीठ सैलसर मळायचं नाही आहे, थोडंसं असं घट्टच मळायचं आहे. तर आता इथे आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आपण वरून थोडंसं याला तेल लावायचं आहे, जेणेकरून काय होईल, हे पीठ वरून सुकणार नाही. तर थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि झाकून आपल्याला 1 ते 2 तास ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही एखादा तास किंवा अर्धा तास जरी ठेवलं तरीसुद्धा अगदी छान हे पीठ मुरलं जातं. आता आपलं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण सुक्कं चिकनची रेसिपी पाहूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढूया आणि आपल्याला ह्या पीठ जे चिकन आहे त्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर मी चिकन छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही इथे आंबट नाही आहे.
तर हे दही आपण ह्या चिकनला लावून घ्यायचं आहे. त्यावर आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ही घालायची आहे. आणि 1 चमचा मी इथे मालवणी मसाला घेतलेला आहे, हा लावणार आहे. 1 चमचा हळद घालायची आहे आणि अगदी थोडंसं इथे आपण गरम मसाला घेतलेला आहे, हा घालायचा आहे. तर अर्धा चमचाच मी घेतलेला आहे फक्त. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि अगदी एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, हे चिकनला हे दही आणि हे जे आपण मसाले घातले ना ते चांगले लागतील आणि हे चिकनसुद्धा छान मुरलं जाईल ह्यामध्ये. आणि हे चिकनसुद्धा आपल्याला अर्धा ते 1 तासासाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपण इथे वेळ कमी आहे त्यामुळे अर्धा तासच फक्त ठेवणार आहोत. तर आता हे सर्व मसाले आपले लावून झालेले आहेत. तर आता आपण ह्यावर झाकण ठेवून अर्धा तास याला बाजूला ठेवून देऊयात. आता आपण ह्याला वाटण काढायचं आहे. तर वाटणासाठी मी थोडंसं इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. हे आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून छान असं बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि थोडीशी यामध्ये वाटताना कोथिंबीर घालायची आहे. तर हे वाटण आपण चिकनसाठी करणार आहोत. आता सुक्कं चिकन करण्यासाठी आपल्याला एक कुकरमध्येच करायचं आहे. तर कुकर मी ठेवलेला आहे गॅसवर आणि 2 ते 3 चमचे ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता मी इथे उभा पातळ चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा मी इथे बारीक चिरलेला नाही आहे, तसा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. एक कांदा चिरलेला आहे मध्यम आकाराचा. आता ह्याला छान लालसर रंग येऊस्तोवर आपल्याला हा कांदा छान परतवून घ्यायचा आहे तेलावर. आता इथे आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जे मी वाटण करून ठेवलं होतं ना अगदी आलं लसूण खोबऱ्याचं, ते ह्यावर घालायचं आहे आणि हे सुद्धा चांगलं असं परतवून घ्यायचं आहे, कारण वाटण आपलं पूर्ण कच्चं आहे. तर ह्यामुळे आपल्याला ह्या तेलावर छान असं तेल सुटेस त्यावर अगदी छान परतवून घ्यायचं आहे. आणि चिकन किंवा नॉनव्हेजचे पदार्थ करताना कधी पण थोडंसं तेल जास्त घ्यायचं, तर त्यासाठी मी इथे अगदी थोडंसं ह्यामध्ये तेल जास्तच घेतलेलं आहे. आता हे तेलावर आपल्याला छान हा मसाला परतवून झाल्याच्या नंतर याला तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे, वरती यायला लागलेलं आहे तेल. आता ह्यामध्ये आपल्याला जे आपण मसाले घेतले होते मगाशी तेच पुन्हा घालायचे आहे. तर पुन्हा यावर मी एक काश्मीरी लाल मिरची पावडर, इथे मालवणी मसाला आहे माझ्याकडे 1 चमचा तो घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे 1 चमचा, आणि अगदी थोडंसं पुन्हा मी गरम मसाला यावर घालणार आहे आणि हे मसालेसुद्धा ह्या वाटणासोबत छान परतवून घेणार आहे. तर मी इथे चिकन आहे ते डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. तुम्हाला हो तर तुम्ही एखाद्या पातेल्यात किंवा कढईतसुद्धा करू शकता. पण कुकरमध्ये अगदी झटपट होतं हे चिकन. अगदी 2 ते 3 शिट्यांमध्ये कुकरमध्ये छान असं चिकन शिजलं जातं. आता हे जे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते यावर घालूयात आपण. हे मॅरिनेशन करून आपण अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवलं होतं, तर मसाला ह्यामध्ये छान असा मुरलेला आहे. आता हे सुद्धा आपल्याला ह्या तेलावर, ह्या वाटणावर छान असं परतवून घ्यायचं आहे. आता चिकन आपण छान असं परतवून घेतल्याच्या नंतर यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, तर जास्त पाणी घालायचं नाही. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे वरून आणि पुन्हा एकदा छान असं परतवून घ्यायचं आहे. तर चिकनसुद्धा आपलं छान असं ह्यामध्ये फ्राय झालेलं आहे मसाल्यांसोबत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण अगोदरसुद्धा घातलेलं आहे, तर अगदी जपून मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण आपण मसाले घातले आहेत पुन्हा आणि वाटणसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे आता अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि ह्याला झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर जास्त रस्सा करायचा नाही आहे, अगदी सुकं करायचं आहे आपल्याला चिकन, तर त्यामुळे थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. आणि एवढ्यातच मी हे चिकन शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर पातळ रस्सा करायचा असेल याचा तर तुम्ही आणखीन पाणी घालू शकता. आता मध्यम आचेवर आपल्याला ह्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपलं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बन परोठ्याचं पीठ आहे, छान मुरलेलं आहे. आता आपण हे थोडंसं पुन्हा मळून ह्याचे गोळे करून घ्यायचे आहे. तर जेवढ्या आकारात आपल्याला परोठा करायचा आहे तेवढ्या आकाराचे गोळे आपण बाजूला करून घ्यायचे आहे. तर इथे सर्व गोळे मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. आता हे गोळे आपले बनवून झालेले आहेत. तर बन परोठ्याचे आपले बन इथे बनवून झालेले आहेत. वरून थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि पुन्हा 15 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही बन आपले इथे छान तयार आहे. तर आता आपण पराठे करायला घेऊयात, म्हणजेच गोळे तयार आहेत आपले.
आता किचन प्लॅटफॉर्मला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्यावरच पसरवून घेणार आहे पराठा आणि छान ह्यावरच लाटून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चॉपिंग बोर्डवर सुद्धा लाटू शकता, परंतु मी किचन प्लॅटफॉर्मवरच हे लाटून घेणार आहे. अगदी मोठी आपल्याला ह्याची पोळी करावी लागते, तर अगदी पातळ आणि खूप मोठी करावी लागते, कारण हे मैद्याचं पीठ आहे तर ते आपोआप लांबलं जातं. हे पहा, खूप लवचिक असतं ना, अगदी त्याचमुळे मी हे छान अशी मोठी करून घेणार आहे आणि मग ह्याचे बन करून घेणार आहे आणि त्याचे लेअर मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता आपण ह्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपला पराठा लाटून झालेला आहे. आता एका बाजूने फोल्ड करायचा आहे आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा फोल्ड करायचा आहे आणि जिथून सुरुवात केली ना तिथून असं आपण रोल करत जायचं आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर दाखवते आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. आणि हा रोल आपल्याला असा एकमेकांवर छान असा लावून घ्यायचा आहे आणि पूर्ण पॅक करायचा आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने खूप छान याचे लेयर्स होतात, पाहू शकता तुम्ही. तर इथे आपला बन परोठा एक तयार झालेला आहे. आपण हाताने थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जास्त असा मोठा होणार नाही आणि जास्त आपल्याला शेकायला वेळ लागणार नाही. तर थोडा हाताने मोठा करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण कितीही दाबलं तरी याचे लेयर्स खूप छान दिसत आहेत. हे पहा, खूप सुंदर. तर अशाच पद्धतीने आपण सर्व इथे पराठे करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे शेकायला सुरुवात करूया. तर माझे इथे किती पराठे छान झालेले आहेत हे पहा. तर इथे मी 7 पराठे करून घेतलेले आहेत. तर इथे आपण एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये आपण शेकून घेऊया. तर पॅनवर मी एक थोडंसं तेल घातलेलं आहे. तर शेकताना आपल्याला जास्त तेल घालायची गरज नाही, कारण आपण अगोदर खूप तेल लावलेलं आहे. तर मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हे पराठे छान शेकून घ्यायचे आहे आणि अगदी आतपर्यंत शेकले पाहिजेत. तर त्यासाठी ह्याला 10 ते 15 मिनटं तरी लागतात. तसे उलटून सुलटून आपल्याला हे पराठे छान असे शेकून घ्यायचे आहे. नाही शेकले तर आतपर्यंत कच्चे राहू शकतात, तर त्यामुळे अगदी सावकाश हे पराठे आपल्याला शेकावे लागतात. तर इथे माझे पराठे शेकून झालेले आहेत, पाहू शकता अगदी छान याला रंग आलेला आहे आणि खूप असे क्रिस्पी झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर इथे आपला बन परोठा छान असा मस्त कुरकुरीत अगदी छान तयार झालेला आहे. आता आपण सुकं चिकन पाहूया. तर कुकरच्या आपण 3 शिट्या काढल्या होत्या. आता आपण हा कुकर थंड करून घेतलेला आहे आणि उघडून पाहूया कुकर. तर खूप सुंदर आपलं इथे सुकं चिकनसुद्धा तयार आहे आणि बन परोठासुद्धा तयार आहे. तर आता आपण ही डिश सर्व करून घेऊया. तर इथे आपली डिश तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.